जातं तुम्हाला त्या पद्धतीने.
हॅलो.
हॅलो.
आपल्या पाचशे पट आहे आणि त्यातला एकच मुलगा
हा बोला ताई.
मी तर तुम्हाला अनुभव शेअर केलता का?
लहानपणापासून राष्ट्रीय स्तरावर खेळला, मग ती कशामध्ये खेळू द्या, ते तुम्हाला तीन मार्क दिले जातात.
हा कधी?
मग तो तुमच्या वर्गातला असावा असं काही नाही,
अं, गाणगापूरला गेलेलो आणि
किती दिवस झाले?
तो शाळेतला पाहिजे.
त्याला आता दोन महिने झाला असतील.
अच्छा अच्छा बोला ना ताई मग हा.
कळलं इथपर्यंत? किती जणांना असं मला बारा नंबर पर्यंतच घटक कळलं
ते आम्ही गेलेलो ना देवाला.
हा हा.
अशाने येत
दे- देवाला गेलेलो सगळ्यांना हे झालं, फरक पडलेला हो, अनुभव आला.
तेरा
म्हणजे जेवढी जेवढी आम्ही देवाला गेलतो ना त्यांना सगळ्यांना आहे.
हा.
तेरा नंबर.
काय काय अ, फरक
माझ्या संग एक
काय केलं जातं तर तुम्हाला ह्या ठिकाणी
पडला म्हणजे?
म्हणजे बघा, मी का नाही एका बाईला येड लागलेली, येड तिला दवाखाना चालू होता.
कोणता पुरावा जोडावा लागतो, तर पुरावा जोडत असताना आपण आता दोन हजार पंचवीस आहे,
अच्छा हा.
अन त्या मायलिका आलेल्या अक्कलकोटला,
तर आपल्या युडायस मध्ये आपल्या युडायस मध्ये
अच्छा.
अक्कलकोट गाणगापूर आणि सोलापूर अंबाबाईला गेले.
स्कूल प्रोफाईलला आपल्याला सगळे युडायसचे युडायसचे
अच्छा अच्छा हा.
दर्शन घेऊन आल्यावर तिला
प्रमाणपत्र,
हा.
आठ दिवसात फरक, म्हणजे ठणठणीत पहिल्यासारखी झाली.
ओके, तर त्या ठिकाणी आपले पाच वर्षाचे युडायसचे
अरे वा! किती
हा तिने
प्रमाणपत्र घ्यायचे.
वर्षापासून तिला असं वेड लागलेलं?
एक वर्ष झालत.
ओके,
हो.
ती मग तिच्या मुलगीनं स्वामीची पितळेची मूर्ती, सारामृत पुस्तक घेऊन आली.
आणि त्या ठिकाणी तुम्हाला समजा आता दोन हजार वीस ला दोन हजार वीस ला तुमचा तीस पट आहे, दोन हजार
अरे वाह! बघा,
हम्म.
एकवीस ला तुमचा बत्तीस पट आहे,
बघा.
आणि त्यांना
हं.
दोन हजार तेवीस ला तुमचा
पहिली कशी होती तशी झाली, पूर्ण
अरे
पस्तीस पट आहे, दोन हजार
चांगलं झालं.
वाह!
चोवीस ला तुमचा
हा
किती छान हो ताई.
अडोतीस पट आहे आणि दोन हजार बघा आता सलग
त्यांचं कुसुम हाय नाव.
आणि आहे ते सत्वच आहे ताई.
चार वर्ष म्हटलं, आणि दोन हजार पंचवीस ला अडोतीस ऐवजी तुमचा पस्तीस पट झाला.
हा आणि मग ती तीन तिचा लय विश्वास आहे तिला. एकदा भाजलेलं
हां,
काय झालं?
आणि दुःख झालेलं असं कमरेला, तर
अडोतीस ऐवजी पस्तीस
हां.
सारखं ती तारक मंत्राच पाणी करून ती पित होती, त्याला फरक पडला.
पट झाला, तुम्हाला शून्य मार्क मिळाले.
अरे वाह!
हा आणि ती दुसरी एक होती, मंगलताई होती एक
बघा आणि आज हां,
शून्य मार्क मिळाले.
दुसरी.
हां.
ती त्यांना पण का नाही, घरात नवरा कामाला जात नव्हता, घरात काय नसायची, लय अब्द उठायची.
पाच वर्षामध्ये सलग तुमची मुलं वाढली पाहिजे.
अरे!
हा आणि त्या माझ्याकडं आले एक दिवशी पौर्णिमाच्या, मला म्हणले इकडे या, मी तुमच्या पाया पडणार आहे.
एकाच्या तरी तुम्हाला
मी म्हणलं, मग मी म्हणलं अक्कलकोटला येत असला तर चला म्हणून मी घेऊन गेलेली त्यांना.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
मग तिकडं आल्यावर तर म्हणते माझं लय चांगलं चाललंय, मी तुमच्या पाया पडणार. मी म्हणलं माझ्या नाही पाया पडायचं, स्वामीच्या पाया पडायचं, मी काय नाही करत आहे का नाही.
<laughs> अगदी, अगदी खरं आहे. बरोबर, बरोबर.
हा
हे लाखात एक बोललात तुम्ही.
हा माया नका तर म्हणायला लागल्या तुमच्या हातात हात तर द्या. मी म्हणलं माझ्या हातात द्यायचं नाही म्हणलं, स्वामीला तुम्ही मनापासून पाया पडा रोज, आ- वाचा येत नाही म्हणली.
<laughs>
मी म्हणलं अगरबत्ती लावून नुसतं जप केला तर चालतंय या.
येत्या वर्षी एकशे चाळीस पडले, पुढच्या वर्षी एकशे पन्नास पडलं पाहिजे.
हो, खरं आहे.
हा
अंडरस्टँड?
खरं आहे.
मग आमचे वडील तर साठ सत्तर वर्षाच आहेत.
अरे बापरे!
दोन टक्के माझ्या
हा ती पण आलेलं तर एक पा पहिल्यापासून तिने मिलिटरी ही केली
नाहीये, दोन्ही बाजू वाढ झाली पाहिजे आणि
हां.
पहिल्यापासून दारू पित होत.
ह्यामध्ये सलग वाढ झाली पाहिजे. समजा तीन वर्ष तुमचे पट वाढला,
अरे बापरे!
अ आणि तिकडनं अक्कलकोटनं आल्यापासून तिने एक सहा महिना असं दुकानाच्या जवळ सुद्धा गेलं नाही.
चौथ्या वर्षी तुमचा पट कमी झाला, म्हणजे तिसऱ्या वर्षापेक्षा चौथ्या वर्षीचा पट कमी झाला,
हो.
हा आणि
तर या ठिकाणी तुम्हाला
हां, हां.
परत काय झालं अजून प्यायला लागला आता.
तेरा नंबर
अरे, अरे, अरे!
हा त्यांचं कसं असं वय लय जास्त झालंय ना,
कळलं इथपर्यंत? तेरा नंबरचा पट कसा
हां, हां.
कुणाला काय बोलायचं कळत नाही,
माझ्या मागच्या वर्षी पट वाढला की
बरोबर, बरोबर.
भान हरपल्यागत करते.
पाच वर्ष,
अरे!
हं.
त्या पाच वर्षामध्ये
<chuckles> किती सुंदर.
मी मी तर
कुठून बोलताय तुम्ही ताई?
वाळीखिंडी म्हणून.
अच्छा, अच्छा. नाव सांगायचंय?
सांगते संगीता वाघमारे.
अच्छा. अच्छा, अच्छा.
हा.
किती छान. म्हणजे एवढे हां.
आणि मी पण मला पण अनुभव कसा आला माहिती आहे का? माझं सिद्धेश्वर आणि ऋतिक मुलगा दोन आहेत ते.
हां, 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 हां.
आणि ते एक एका बारक्याचा कोर्स झाला आणि दुसरा पुण्यात बघायला लागलेला कामाला, स्वामी त्या सपनात गेलेला.
अच्छा. हां, हां.
मग ते ना ते काम सोडलं आणि आला गावावर, महिना दोन महिने राहिला आणि आणि गेला. आता पण चांगलं काम लागले त्याला.
अरे वाह! तो काय करतो सेवा?
सेवा नाही, गुरुवार करते.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
उपास करतोय. मी म्हणलं मठ आहे तिथं पुण्यातच आहे वाटतं. पुण्यातच आहे मठात जाऊन पाया पडतो. मग ते आमच्या घर तो राहिलाय ना जवळच आहे म्हणते तिथं स्वामी समर्थाचा मठ.
अरे वाह!
हा. म्हणलं मी जाते दर्शनाला म्हणते, गुरुवारच त्याला सुट्टी असते.
किती छान. हां, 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 हां.
हम्म हम्म.
किती छान. हे फार महत्वाचं आहे. तुम्ही नाही जास्त काही केलं तर कमीत कमी तिथे केंद्रात तरी जाऊन या, दर्शन तरी घेऊन या, नाही का?
हा हा. आणि ते ढालगाव मध्ये पण स्वामी समर्थाचा मठ आहे ना.
हां, हां, हां.
मी कुठे गावाला येता जाता तिथनं गेले का नाही, पोरांना घेऊन दर्शन करून येते, कधी पण जाऊ दे मी.
हां. अरे वाह!
हा
किती मस्त. <chuckles>
हा. तिथलं महाराज कुठं बंगालला गेलेत म्हण जप करायला, ती आता दोन चार वर्ष झालं आलंच नाही.
अरे बापरे!
हा.
कुठे भालगाव कुठे आलंय?
आंधळ महाराज आहेत. हा.
कुठे आलं ते भालगाव?
ढालगाव इकडं जत जत रोड न एक दोन टेशन लागते ते.
अच्छा, अच्छा. जतकडे.
हा, जतकड.
हां, हां.
तिथं आंधळी महाराज, एक मुलगा एक मुलगी.
आंधळे होते ते?
बायको बायकोला पण थोडं थोडं दिसतंय, तिला जरा दिसतंय पण त्यांना काहीच दिसत नाही.
हो.
हा, त्यांच्या शेवेला का नाही माणसं आहे ती महाराजांच्या.
बघा. बापरे!
हा.
बघा. आणि त्यांची मुलं व्यवस्थित आहेत ना?
मुलं लय भारी आहे ती.
हो का?
आई वडिलासारखी नाही, देखणी पान पांढरी आहे ती.
अरे वाह!
ढालगाव शाळेला जाते त्यानी ती आता. आता दहावीला बारावीला असतील, मी लहान असताना बघितले, लय दिवस झाले त्याला.
छोटे आहेत का? हां, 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 हां.
हम्म.
किती छान, किती छान.
मी मध्ये गेलेले तेव्हा ती बोलले की तुम्ही मला म्हणला वाळेखिंडीच्या पाहुणी बाय, तुम्हाला काय सांग बोलायचं असलं, काय सांगायचं असलं तर मला सांगा म्हणलं होतं एकदा.
हां.
मी म्हणलं तुमच्या आशीर्वादाने माझं चांगलं आहे म्हणलं.
अय्या! <chuckles> खरंय, खरंय.
हम्म.
ते अ, केंद्रात असायचे का?
काय?
ते स्वाम अ, ते बाबा?
हा, ते बाबा आता कुठं बंगालला जप करायला गेलेत म्हण, केंद्रातच होत.
अच्छा.
पण आता चार पाच वर्ष झाली येतच नाही, तिकडच जप करत बसलेत.
बापरे! मग त्यांचं घर कसं चालतं?
घर तिथं देवळ हे गाववाली लय चांगली आहे ती ढालगावातली.
हां, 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 हां.
आणि तिथं प्रत्येक गुरुवारी आरती, रोजच आरती असते, संध्याकाळची आरती संध्याकाळी.
बरं.
मोठा आहे, दोन मजली असं मठ बांधलाय.
बापरे, बापरे, बापरे!
जेवणाची सोय हे मस्त केलंय तिथं.
हो.
अन भरपूर लोक येतात आरतीला तिथं, भजन आरती चालू असते.
अरे वाह!
हम्म.
किती छान वाटतं ना ताई असं ऐकून.
मग मला म्हणते महाराज संगीता काय वाळखिंडीची पाहुणी बाई माझ्या बरोबर भजन म्हणते.
हं. <laughs> <chuckles> किती छान ताई.
हा.
मी शेअर करते हां.
हा.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.